नमस्कार, तर आज ना आपण बनवतोय 5 दिवसाच्या 5 tiffin recipe, म्हणजेच 5 प्रकारच्या भाज्या. एकदम सहज आणि लवकर झटपट होतील, त्या पण टेस्टी एवढ्याच असतील. एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये झटपट भाजी तयार होते. तर बघू शकता तुम्ही किती छान अशा भाज्या आहेत. खाणारासुद्धा म्हणेल अजून एक चपाती भाजी द्यायलाच पाहिजे होती. इतक्या सुंदर टेस्टी भाज्या तयार होतात. तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण 5 दिवसांसाठी 5 भाज्या बनवलेल्या आहेत. खूप हेल्दी आहे, कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये सगळ्याच भाज्या आपण बनवलेल्या आहेत. तर चला आपण लगेचच रेसिपींना आता सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पहिली भाजी आपण बघणार आहोत भेंडीची. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे, हिला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर धुतल्यानंतर हिला कट करून घ्यायचं, अशा प्रकारे कट करायचं आहे. आणि एकदम गावरान पद्धतीने आपण भाज्या बनवलेल्या आहेत सगळ्याच. त्यानंतर कट करून घेतल्या, कढाई ठेवली गॅसवरती, तेल टाकून घेतलं. आता यामध्ये लगेच चिरून घेतलेली भेंडी टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं थोडा वेळ. खूपच टेस्टी अशी भाजी होते भेंडीची. त्यानंतर यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि वाटण तयार करून घ्यायचं. भेंडी शिजते तोपर्यंत कमी गॅस ठेवायचा. त्यासाठी मी 7-8 हिरवी मिरची, लसूण, मीठ घेतलं. अगोदर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर मूठभर शेंगदाणे टाकून ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर झाकण काढून बघायचं, भेंडी अर्धवट शिजलेली आहे. त्यानंतर वाटणसुद्धा यामध्ये टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि खूपच भारी भाजी होते, बिलकुल चिकट होत नाही. आता जरी चिकट दिसत असेल तर नंतर एकदम परतल्यावरती खूपच मस्त मोकळी भाजी होते आणि खूप छान लागते. बघू शकता भाजी आपली फायनली ते तयार झालेली आहे. थोडा वेळ परतल्यानंतर भेंडी शिजायला कमी वेळ लागतो आणि तेवढी चटपटीत आणि टेस्टी लागते. तर चला आपण टिफिनमध्ये भरून घेऊयात. मुलांनासुद्धा खूप आवडते. तसेच मिस्टरांच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या भाज्या बनवू शकता. तर इथे डब्यामध्ये मी भेंडी भरून घेतली. तर कशी वाटली तुम्हाला भेंडीची रेसिपी? तर चला आपण लगेचच दुसरी भाजी बनवायला घेऊयात. इथे बनवते छोले. हे छोले रात्रभर भिजवत ठेवलेले पाण्यामध्ये, त्यानंतर सकाळी उठून याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं. 1-2 ग्लासभर पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि शिजवायला ठेवायचे. तोपर्यंत इथे कांदा कट करून घ्यायचा, टोमॅटो कट करून घ्यायचा. इथे मी एक मोठा छोटा कांदा घेतला, त्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आपले छोलेसुद्धा शिजलेले आहेत. त्यानंतर पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता फोडणी तयार करायची. एकदम सोप्या पद्धतीने झटपट भाजी तयार होते छोलेचीसुद्धा. एकदा नक्की बनवून बघा. आणि रोजच प्रश्न असतो की भाजीला काय करावं, त्यासाठी ह्या भाज्या तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर तेल गरम झालं, जिरे टाकून घेतले. जिरे फुलून वरती आले की यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे. खड्या मसाल्यामध्ये मी स्टार फूल म्हणजेच अर्ध घेतलेला आहे. त्यानंतर तेजपत्ता, 2-3 लवंग आणि 2-3 काळे मिरे घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून घेतले. थोडेसे फुलून वरती आले की इथे आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची, थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर कांदा जो चिरून घेतलेला होता आपण, बारीक कांदा कट करून घेतलेला तो टाकून घ्यायचा. इथे वाटण करायची सुद्धा गरज नाही. त्यानंतर कांदा टाकून घेतला, परतून घ्यायचा कांदासुद्धा आणि थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला असाच कमी गॅसवरती परतून घ्यायचा आहे. एकदम भन्नाट चवीच्या अशा भाज्या तयार होतात. या भाज्यांसोबत भातसुद्धा टिफिनला देऊ शकता, खूपच छान लागतो. त्यानंतर थोडासा मऊ झालेला आहे कांदा, आता यामध्ये लगेचच टोमॅटो टाकून घ्यायचा. तर टोमॅटोसुद्धा टाकला, परतून घ्यायचं आणि यावरती थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर छान परतून निघेल आणि मऊ पडेल आणि म्हणजे शिजला जाईल. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, पुन्हा मिक्स करायचं आणि यावरती आता झाकण ठेवून घ्यायचं आहे थोडा वेळ, म्हणजे वाफेने कांदा टोमॅटो मऊ होतो आणि लवकर शिजला जातो. तर इथे मी झाकण ठेवून घेते 2-3 मिनिटांसाठी, कमी गॅस ठेवायचा. त्यानंतर झाकण काढून बघितलं, मस्त तेल साईडला आलेलं आहे, कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. पुन्हा मिक्स करून घेऊयात. खड्या मसाल्यामुळे भाजीची चव खूप छान येते आणि सकाळी जर बनवलं तर दुपारपर्यंत जर झाकून ठेवलं तर ते मसाले असते खडे मसाले, त्यांची चव त्यामध्ये उतरते. तर आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊयात. इथे मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलं, 1 चमचा गरम मसाला टाकला, अर्धा चमचा मी इथे गोडा मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकून घेतली आणि 1 चमचा मी छोटा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे. आता सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करताना सुद्धा पावडर मसाले जळू शकतात, त्यामुळे कमीच गॅस ठेवायचा, फुल गॅस बिलकुल करायचा नाही. आणि झटपट भाजी तयार होते. भाजी करता करता तुम्ही पीठसुद्धा मळून घेऊ शकता चपातीचं आणि दुसरेही कामं करू शकता. एकदम सोप्या पद्धतीने भाज्या दाखवलेल्या आहेत, झटपट होणाऱ्या. त्यानंतर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलं, नंतर काढून बघितलं, सगळं तेल मस्त सुटलेलं आहे साईडने. आता पुन्हा परतून घेतलं, मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, 1 ते 2 घोट. तर इथे मी पाणी टाकून घेतलं आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटांसाठी, कारण पाणी टाकून घेतलं, मसाले व्यवस्थित शिजले जातील. त्यानंतर झाकण काढून बघितलं, मस्त तेल सुटलेलं आहे साईडने, मसाले आपले परतून निघालेले आहे एकदम मस्त. त्यानंतर जे छोले शिजवून घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. त्यानंतर यामध्ये मिक्स झाल्यावर पाणी टाकून घ्यायचं. आपल्या कितपत घट्ट पातळ भाजी हवी त्यानुसार पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला फक्त भाजी उकळून घ्यायची आहे, कारण छोले अगोदर आपण शिजवून घेतलेले होते.
थोडासा रस्साच करायचा अशी. आता मी यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून घेतल्यावर मिक्स करून घ्यायचं. ही भाजी भातासोबतसुद्धा छान लागते, तसेच पुरी असेल तर पुरीसोबतसुद्धा तुम्ही ही भाजी देऊ शकता छोलेची. त्यानंतर मी झाकण ठेवून घेतलं 5 मिनिटासाठी. झाकण काढून बघितलेलं आहे, मस्त भाजीला उकळी आलेली आहे आणि आपली भाजी एकदम कमालीची झालेली आहे. छान वास सुटलाय घरभर. नक्कीच बनवा या पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने वाटण न करता. आता गॅस बंद करून घेऊयात. तर बघू शकता भाजी तयार झालेली आहे मस्त टिफिनसाठी. यासोबत तुम्ही पुरी भात काही देऊ शकता, चपातीसुद्धा. तर इथे मी पुरी बनवलेली होती या भाजीसोबत. तर एकदम मस्त चटपटीत ही भाजी आपली ते तयार झालेली आहे. त्यासोबत कांदा लिंबूसुद्धा द्यायचा एकदम छान. तर चला आपण आता तिसरी भाजी बघूयात. इथे बनवते कांदा सिमला मिरचीची एकदम चटपटीत वाटण न करता भाजी. तर चला सगळ्यात अगोदर कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. यामध्ये सिमला मिरची घेतलेली आहे मी 2-3 कट करून. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे अशा पाकळ्या करून सुट्ट्या सुट्ट्या दोन्ही टाकून घ्यायचं तेलामध्ये. थोडा वेळ हलक्याशा परतून घ्यायच्या आहेत. जास्त परतायच्या नाही लालसर होऊस्तोपर्यंत. थोडासा रंग बदलला किंवा थोड्याशा अशा सैल झाल्या की मऊ पडल्या की काढून घ्यायचा कांदा आणि सिमला मिरची. ही भाजीसुद्धा खूप चटपटीत होते. खरंच ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ही भाजी देऊन बघा, रेस्टॉरंट स्टाईल ही भाजी तयार होते. तर बघू शकता थोडासा रंग चेंज झालेला आहे, भाजलेले आहेत आपले सिमला आणि कांदा, त्याला काढून घ्यायचं. खूप टेस्टी बनते, छान भाजी तयार होते. यासोबत चपाती खूप छान लागते, भातसुद्धा खाऊ शकता, भातसुद्धा छान लागतो. त्यानंतर आता ह्या भाज्या आपल्या काढून घ्यायच्या आहेत. तर मी ते काढून घेतल्या. त्याच कढाईमध्ये आता थोडेसे जिरे टाकून घ्यायचे त्याच तेलामध्ये उरलेल्या. त्यानंतर एक कांदा मी कट करून घेतलेला आहे बारीक, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. त्याला परतून घ्यायचं थोडा वेळ कमी गॅसवरती. फुल गॅस केला की कांदा जळून जातो. कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये आपला टोमॅटो टाकून घ्यायचा. तेल कमी पडलं म्हणून मी तेल वरून जास्त वाढवलं आहे, म्हणजे जास्त म्हणण्यापेक्षा मी कमीच तेलामध्ये भाज्या बनवते, थोडंसं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा बेसन टाकून घ्यायचं. बेसनामुळे भाजीची चव खूप छान लागते, एकदम खमंग भाजी लागते. मी इथे 2 चमचे बेसन टाकून घेतलं. आता बेसनसुद्धा कांद्यामध्ये आपला परतून घ्यायचं आहे आणि कांद्याचं जे पाणी सुटतं त्यामध्ये आपलं बेसन व्यवस्थित भाजलं जातं. एकदा या पद्धतीने भाजी एकदा नक्की बनवून बघा, टिफिनसाठी खूपच छान पर्याय आहे, तुम्ही नक्की बनवा.
बेसनसुद्धा आपलं परतत आलेलं आहे, थोडंसं लालसर झालेलं आहे आणि कांदासुद्धा छान परतला गेलेला आहे, मऊ पडलेला आहे कांदासुद्धा. आता यामध्ये थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. तुम्ही लसूणसुद्धा तुकडे करून टाकू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीक करून टाकू शकता. इथे मी रेडीमेडच वापरलेली आहे, तर तीसुद्धा यामध्ये परतून घ्यायची व्यवस्थित. कच्चेपणा राहता कामा नये, नाहीतर वास येतो कच्चेपणाचा. तर परतून झाल्यावरती यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतला, तोसुद्धा लगेच टाकून घ्यायचा आणि यालासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजेल. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. कमी पडलं तर नंतरसुद्धा वाढवू शकता भाजीमध्ये. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला, थोडीशी हळद टाकून घेतली. त्यानंतर इथे धना पावडर टाकून घेतलेली आहे. सगळं मिक्स करून घेतलं. कमी मसाल्यामध्ये कमी तेलामध्ये छान भाज्या तयार होतात. तर आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता किती छान असा आपला मसाला तयार झालेला आहे इथे. तर आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर इथे एक वाटी भरून मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पातळ करायची नाही, घट्टसर भाजी छान लागते. त्यानंतर यावरती झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटो शिजेल. त्यानंतर झाकण काढून बघितलं, भाजीला मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि खूपच छान भाजी दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा आणि सिमला मिरची आपण जी परतून घेतलेली होती काढून, ती आता यामध्ये घालून घ्यायची. तर आता यामध्ये मी सिमला मिरची कांदा टाकून घेतला आणि मस्त परतून घ्यायचं यामध्ये, म्हणजे ढवळून घ्यायची. परतलेलं तर अगोदर आहेतच. मस्त मसाल्यामध्ये मसाल्यांचा फ्लेवर भाजीमध्ये उतरेल, भाजीचा मसाल्यामध्ये छान चव येते. तर थोडा वेळ उकळून झाल्यानंतर आपली ते भाजी तयार होते. आता 2-3 मिनटासाठी मी ते झाकण ठेवते कमी गॅस ठेवून. त्यानंतर झाकण काढून बघायचं, आपली भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. दिसतानाच किती छान दिसत आहे. भातसुद्धा यासोबत छान लागतो. चपाती भाकरी काही खाऊ शकता. भाकरीसुद्धा बाजरीची ज्वारीची कडक भाकरी खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची भाजी तयार झाल्याच्यानंतर. आणि आता गॅस बंद करून घ्यायचं, म्हणजे आपली भाजी ते परफेक्ट तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकल्यावर सुद्धा मिक्स करून घ्यायचं. कोथिंबीरची चवसुद्धा यामध्ये उतरेल, छान लागते. त्यानंतर मीठ कमी पडलं तर मी वरून थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर इथे भन्नाट चवीची आपली सिमला मिरची तयार झालेली आहे. तर बघू शकता कशी दिसत आहे, एकदमच छान ना. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि टिफिनला द्या, तुमचं नक्कीच कौतुक होईल ही भाजी जर तुम्ही बनवली तर. तर चला आता डब्यामध्ये काढून घेऊयात.
कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबतसुद्धा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने टिफिनसाठी रेसिपीज बनवून बघा. तर अशा प्रकारे आपली सिमला मिरची दिसत आहे. तर चला पुढची रेसिपी आपण बघूयात. भरलं वांगं एकदम छान चवीचं होतं आणि झटपट तयार होतं. तर इथे मी वांगी घेतलेली आहे, मस्त गावरान टाईप वांगी आहे. ह्यांना धुवून घ्यायचं. धुतल्यानंतर वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे हिरवी मिरची, खोबरं, धने, शेंगदाणे घेतलेले आहेत. आता याला आपला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून सगळ्यात अगोदर खोबरं टाकून घेतलं. खोबरं भाजत आलं की यामध्येच धने टाकून घ्यायचे. धनेसुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कच्चे राहिले की वास येतो मग, त्यामुळे छान भाजून घ्यायचे आणि मग काढून घ्यायचे. या पद्धतीने वांगं एकदा देऊन बघा टिफिनसाठी, खरंच छान लागतं, खूपच टेस्टी असं वांगं तयार होतं. त्यानंतर भाजून घेतलेलं धने खोबरं काढून घेतलं, हिरवी मिरची टाकून घेतली. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा बारीक यामध्ये टाकून घेतलेले आहे, ते सुद्धा भाजून घेतलेले आहे. त्यानंतर लसूण घ्यायचा, इथे मी लसूण सोलून घेणार आहे थोडासा भाजीसाठी. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि आपलं हे सगळं ओबडधोबड वाटून घ्यायचं. शेंगदाणे एका साईडला ठेवायचे, कारण अगोदर धने खोबरं मिरची वाटून घ्यायचं आणि वरून शेंगदाणे नंतर वाटल्यानंतर टाकायचे, म्हणजे शेंगदाणे जास्त बारीक होत नाही आणि छान लागतात. नंतर वरून शेंगदाणे टाकून घ्यायचे, ओबडधोबड वाटायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे वाटणसुद्धा तयार करून घेतलं. तर चला आता वांगे आपण चिरून घेऊयात. तर वांगे कसे चिरायचे, तर असे मधून चाकूच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने 4 भाग करून घ्यायचे. तर मी तुम्हाला कट करून दाखवते. तर अशा प्रकारे सगळे वांगे कट करून घ्यायचे आणि कट करून झाले की अगोदर धुवून घ्यायचे, नंतर कट करायचे आणि मग हे वाटण जे आहे त्यामध्ये भरून घ्यायचं. अशा भरले वांग्याची भाजी खूपच छान लागते, एकदम टेस्टी भन्नाट चवीची लागते. यासोबत भाकरी खूपच छान लागते, चपातीसुद्धा छान लागते, चपातीसुद्धा बनवू शकता आणि झटपट तयार होते. तुम्ही हा मसाला जो आहे तो आदल्या दिवशीसुद्धा करून ठेवू शकता, जेणेकरून वेळ वाचेल. तर इथे वांगेसुद्धा कट करून घेतलेली आहेत. आता ह्या वांग्यांमध्ये मी हा मसाला जो आहे तो भरून घेणार आहे. तर हे 4 भाग करायचे आणि किडके वगैरे आहे की नाही बघायचे. तर आता एक एक वांगे करून यामध्ये हा मसाला भरून घ्यायचा. खूप छान चवीची ही वांग्याची भाजी तयार होते आणि जे न आवडणारे असतात, काहींना वांगं आवडत नाही, ते सुद्धा आवडीने खातील जर या पद्धतीने तुम्ही टिफिनमध्ये भाजी देताल तर. तर दाबून मसाला भरायचा, म्हणजे छान अशी आतमध्ये त्याची चव मुरते. तर आता मी सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे.
धन्या खोबऱ्यामुळे चव खूप छान येते कोणत्याही भाजीची. तर आता भरून झालेले आहेत. अशा प्रकारे आपली भरलेली वांगी दिसत आहेत. तर चला लगेचच आता फोडणी करूया. इथे गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलसुद्धा जास्त घालायचं नाही. तर यामध्ये आता मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. जास्त मसाल्यांचा वापर इथे मी केलेला नाही. त्यानंतर त्यामध्ये लगेच आपला भरलेली वांगी टाकून घ्यायची आणि परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मसाला परतताना सुद्धा गॅस कमीच ठेवायचा. जो उरलेला मसाला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आणि पुन्हा परतून घ्यायचा आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. सगळा मसाला परतून झाल्यावर आपल्याला ही भाजी पातळ करायची नाही, तर आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, एकदम भरले वांगी. थोडासा मसाला ठेवायचा आहे पातळमधून. तर पाणी टाकून घ्यायचं. वांगी शिजायला बराच टाईम लागतो, त्यामुळे जास्त पाणी टाकायचं. नंतर वरून पाणी टाकायचं नाही, त्यामुळे चव जाते भाजीची. किंवा तुम्ही गरम पाणी टाकू शकता, थंड पाण्यामुळे चव जाऊ शकते, त्यामुळे अगोदरच पाणी टाकून घ्यायचं. थोडासा रस्सा राहिला तरी पण चालतं. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घेतलं. भाजीतला सगळा रस्सा होता, पाणी सगळं आटून गेलं आहे. आणि अशा प्रकारे आपली भाजी जी आहे ते एकदम छान टिफिनसाठी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला वांग्याची ही भाजी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला आपण पुढची भाजी बनवूयात, एकदम हेल्दी आणि जो कोणालाही आवडत नाही जास्त, तो म्हणजे पालक. इथे पालक स्वच्छ धुवून घ्यायचा, कट करून घ्यायचा आहे. पालकाची भाजी तुम्ही नक्की बनवून द्या टिफिनमध्ये, सगळे आवडीने खातील. खूप छान अशी भाजी तयार होते ही. हाटून भाजी बनवतोय आपण पालक आणि कमी वेळेमध्ये तुम्ही रात्रीसुद्धा पालक हा चिरून, स्वच्छ धुवून चिरून ठेवू शकता एखाद्या डब्यामध्ये घालून, म्हणजे जेणेकरून तो सुकणार नाही, व्यवस्थित राहील. तर इथे सगळा पालक मी चिरून घेतलेला आहे. मी अगोदर जुडी धुवून घेतलेली होती, तरी मी पुन्हा थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण कशा पालेभाज्या असतात आणि पालेभाज्यावरती माती वगैरे खूप असते. तर आता परत एकदा एका पाण्यात धुतलं आणि 1-2 ग्लास पाणी टाकून भाजी शिजवायला ठेवलेली आहे गॅसवरती. तोपर्यंत इथे लसूण सोलून घेऊयात, कारण फोडणीसाठी आपल्याला लसूण घालायचा आहे आणि खूप लसूण घालायचा, खूप चव छान येते. त्यानंतर फुल गॅसवरती कढाई पालक शिजवून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये किंवा चाळणीमध्ये ओतून घ्यायचा आणि चाळणीमध्ये ओतला की पाणी निघून जातं. तुम्हाला जर पाणी वापरायचं असेल त्याचं तर पाणी वापरू शकता, परंतु मी पाणी काढून टाकलेलं आहे भाजीतलं. तर आता ह्याच कढाईमध्ये पुन्हा ही भाजी टाकून घ्यायची. खूप सोपी आहे पालक भाजी हाटून बनवण्यासाठी आणि खूप हेल्दीसुद्धा आहे, तसेच टिफिनसाठी सुद्धा छान पर्याय आहे. तर आता कढाईमध्ये मी भाजी ओतून घेतली, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे हिरवी मिरची मी आता वरचे देठ काढून घेणार आहे. म्हणजे हिरवी मिरचीची फोडणी जर दिली भाजीला किंवा हिरवी मिरची घातली तर खूपच छान लागते. पालेभाज्यांसाठी शक्यतो हिरव्या मिरच्याच वापराव्यात.
इथे हिरवी मिरची, लसूण घेतलेला आहे वाटणासाठी, मीठ घ्यायचं आणि शेंगदाणे. अगोदर मीठ, मिरची, लसूण बारीक करून घ्यायचं, नंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणेसुद्धा जास्त ओबडधोबड वाटायचे नाहीत, थोडंसं पाणी घालून वाटणार आहोत आपण. हे अगोदर बारीक करून घ्यायचं. खूपच छान लागते पालक भाजी. जे आवडत नाही ज्यांना ते सुद्धा आवडीने खातील ही भाजी जर टिफिनमध्ये देताल तर. मिरची लसूण बारीक झालं, यामध्ये शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, कच्चे शेंगदाणे घ्यायचे नाहीत. तर ते भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. आता यांनासुद्धा थोडंसं पाणी घालून आपला ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. जास्त पण ओबडधोबड करायचं नाही. तर अशा प्रकारे, किंवा तुम्ही पाणी नंतरसुद्धा टाकू शकता. तर मी अशा प्रकारे वाटून घेतलं. थोडेसे जाडसर आहे शेंगदाणे, जास्त बारीक नाही आहेत. त्यानंतर आता कढाईतली भाजी घ्यायची आणि हिला जे वाटण तयार करून घेतलं आहे ते टाकून घ्यायचं. यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा बेसन टाकलं. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं. जे वाटण तयार करून घेतलेलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा आपल्या यामध्येच हटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाजी हटवली जाते आणि खूप छान चवीची भाजी लागते. पालक भाजी ज्यांना आवडत नाही त्यांनी या पद्धतीने बनवून बघा, खूपच टेस्टी ही भाजी तयार होते. तर आता जे वाटण आहे ते सुद्धा यामध्ये टाकायचं आणि छान हटवून घ्यायचं. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल पण आता भाज्यासुद्धा अशाच होत्या, त्यामुळे आता वाटण टाकून घेतलं आणि परतून घेतलं. आता ह्या भाजीला आपला गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि फोडणी तुम्ही पळीतनं किंवा एखादं पात्रातनं सुद्धा देऊ शकता. जसं की फोडणीचे पात्र वगैरे असतात तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यामध्ये फोडणी देऊ शकता. आता मी पळीमध्येच देणार आहे आणि वरून दिलेली फोडणी खूप टेस्टी लागते, त्यामुळे शक्यतो पालेभाज्या ज्या हटून बनवल्या जातात त्यांना फोडणी ही वरूनच द्यावी. आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे अर्धा ग्लास आणि आता हे आपल्या गॅसवरती ठेवून द्यायचं आणि भाजी थोडा वेळ शिजवून घ्यायची. शिजलेली आहे तर आता उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण फोडणी तयार करूयात. इथे लसूण घेतलेला आहे सोलून, याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. असे 2-3 भागामध्ये बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे लसणाचे.
आणि कशा वाटलं तुम्हाला ह्या 5 दिवसाच्या भाज्या नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा आवडीने खातील या भाज्या जर तुम्ही टिफिनमध्ये बनवून दिल्या अशा प्रकारे तर. तर लसूण सोलून घेतला, त्यानंतर पळी ठेवून घेतली गॅसवरती, थोडंसं तेल टाकायचं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आणि लसूणसुद्धा लालसर होईपर्यंत आपला तळून घ्यायचा आहे. आणि ही फोडणी आपल्या भाजीवरून घालायची, त्यामुळे भाजीची चव एकदमच छान लागते. तर अशा प्रकारे आपल्या 5 दिवसाच्या टिफिन रेसिपीज किंवा टिफिनसाठी भाज्या तयार झालेल्या आहेत. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कशा झाल्या त्या. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवून बघा. तर इथे फोडणी तयार झाली, जिरे मोहरी लसूण. लसूण आता ब्राऊन होऊ द्यायचा आहे थोडासा. इथे मी लसूण जास्त घातलेला आहे, लसणामुळे भाजीची चव खूप छान लागते. भाजीमध्ये लसूण मुरला की एकदम मस्त वास येतो, भाजीचा सुगंध छान येतो. त्यानंतर लसूणसुद्धा थोडासा लालसर होऊ द्यायचा आणि ती ही फोडणी आपल्याला डायरेक्ट कढाईमध्ये भाजीच्या टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त लसूण लाल झालेला आहे. आता ही फोडणी भाजीमध्ये टाकून घ्यायची. एकदम छान खमंग भाजी आपली इथे पालक रेडी झालेली आहे. आणि 5ही दिवसाच्या भाज्या खूपच हेल्दी आहेत. ज्यांना आवडत नाही त्यांनी या पद्धतीने बनवून बघा आणि मस्त सगळ्यांना हेल्दी हेल्दी खाऊ घाला. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा मस्त आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.